श्री वारणा विभाग शिक्षण मंडळ संचलित तात्यासाहेब कोरे कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या वतीने ग्रामपंचायत बहिरेवाडी येथे राष्ट्रीय सेवा योजना शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. उद्घाटन कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत बहिरेवाडीच्या महिला सरपंच श्रीमती प्रमिला जाधव, उपसरपंच श्री युवराज भोसले, सर्व सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सदर शिबिराची सुरुवात प्रभात फेरीने करण्यात आली. शिबिरामध्ये रक्तदाब तपासणी, रक्तगट तपासणी, वजन उंची गुणोत्तर तपासणी, धनुर्वात लसीकरण, ऑक्सिजन पातळी तपासणी व जंतनाशक गोळ्यांचे वाटप करण्यात आले. एकशे चाळीस लोकांनी या सेवेचा लाभ घेतला. तसेच गावामध्ये विद्यार्थ्यांनी घरोघरी भेट देऊन औषधे हाताळताना घ्यावयाची काळजी याबद्दल जनजागृती केली. शिबिरामध्ये महाविद्यालयातील सौ नुपूर कुलकर्णी मॅडम यांचे व्यक्तिमत्व विकास व कौशल्य या विषयावरती व्याख्यान झाले. शिबिराचा समारोप वृक्षारोपणाने करण्यात आला. शिबिर यशस्वी होण्यासाठी श्री वारणा विभाग शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर विनयरावजी कोरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विलास कांजिर्णी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सी एम जमखंडी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी एन एस एस समन्वयक श्री रवींद्र पाटील, प्राध्यापक योगेश चंदनशिवे, प्राध्यापक एस्तेर गायकवाड, नुपूर कुलकर्णी, अपर्णा आचार्य, विकास पाटील, कृष्णात पायमल, संताजी पाटील, पंडित नलवडे, अशोक कुंभार, प्रवीण भोसले, संदीप पाटील, निखिल पाटील व सर्व विद्यार्थ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक वृंदा जाधव यांनी केले. Police of India News साठी श्री जगदीश शिर्के, प्रतिनिधी.